मिरज विधानसभा संघात विकासाची गंगा आणून मतदारसंघ समस्या मुक्त करणारे सक्षम नेतृत्व आणि सांगली जिल्ह्याच्या विकासाचा महामेरू माजी पालकमंत्री तथा आमदार डॉक्टर सुरेश खाडे आणि सौभाग्यवती सुमनताई खाडे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा शुभेच्छू भारतीय जनता पार्टी मिरज विधानसभा क्षेत्र आमदार डॉ सुरेश खाडे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं गजराज कला क्रीडा आणि सांस्कृतिक मंडळ गणपती चौक बेडग तसंच राजेंद्र सुभाषराव नागरगोजे युवा मंचच्या वतीनं आज गोरगरीब वयोवृद्ध आणि रोज कामाला जाऊन पोट भरणाऱ्या महिलांना शिधावाटप करण्यात आलंय त्याचबरोबर वृक्षारोपणही करण्यात आहे यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग अशोक ओमासे अभिजित गौराजे बापूसो बुरसे विष्णुपंत ओमासे गौतम नागर गो नागरगोजे बंडू नागरगोजे प्रकाश ओमासे ज्ञानोबाद खाडे चंदू खाडे सुधाकर कांबळे शुभांगी सूर्यवंशी भाग्यश्री खाडे हनुमंत जाधव अशोक हंगे सुभाष ओमासे संतोष खाडे सुभाष वनवे काशीनाथ नागरगोजे तुकाराम वनवे आदी मान्यवरांसह नागरिक उपस्थित होते सदर कार्यक्रमाचं आयोजन राजेंद्र सुभाषराव नागरगोजे यांनी केलं होतं सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि मिरज विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि भाग्यविधाते माननीय सुरेशभाऊ खाडे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज बेडगमध्ये गजराज कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ आणि आमच्या सर्व बहुप्रेमींच्या वतीनं या ठिकाणी बेडगावातील निराधार ज्या महिला आहेत त्या महिलांना एक महिन्याचं धान्य वाटप कीट या ठिकाणी शिधा या वाढदिवसाच्या निमित्तानं देण्याचा कार्यक्रम असेल त्याचबरोबर या ठिकाणी मालगाव रस्त्याला या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम असेल हा या ठिकाणी बेडकमध्ये घेण्यात आला सुरेश भाऊ या मिरज मतदारसंघासाठी लाभलेलं एक रत्न आहे आणि त्यांच्या माध्यमातून गेली वीस वर्ष झालं अखंडितपणे या ठिकाणी या मतदारसंघाचा फार मोठ्या प्रमाणात विकास होतो आहे आमच्या भागाला या ठिकाणी खऱ्या अर्थानं बारा महिने पाणी देण्याचं काम नंतर सुरेश भाऊंच्या माध्यमातून या ठिकाणी झालं गावातील सगळे रस्ते असतील सगळी मंदिरं असतील या ठिकाणी सुशोभीकरणाचं काम सगळे रस्ते सुधारण्याचं काम बहुंच्या माध्यमातून झालं आणि अनेक विकास कामांचा डोंगर या ठिकाणी बहूंच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये उभा राहिला बेडकर कायमच माननीय सुरेश भाऊंचे या ठिकाणी रुदी राहतील आणि आज या वाढदिवसाच्या निमित्ताने बेडकर वासियांच्या वतीनं आम्ही भाऊला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो भाऊंचं या पुढचं ही कारकिर्द ही अशीच उंचावत जावी भाऊंना चांगलं आरोग्य लावावं चांगलं जीवन देणं व्यतीत करता यावं अशा शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र आज बेडक गावामध्ये आमचे आदरणीय नेते सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय सुरेश भाऊ खाडे यांच्या वाढदिवसानिमित्त बेडगमधील हां सर आणि त्यांच्या सगळ्या टीमने या ठिकाणी आदरणीय सुरेशभाऊ खाडे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेले आहेत मगाशीच गरजू महिला ज्या निराधार आहेत त्यांना धान्य वाटप आदरणीय सुरेश भाऊंच्या वाढदिवसानिमित्त त्या ठिकाणी झालं तसेच आज या ठिकाणी बेडगमधील मालगाव रोड या रस्त्याला वृक्षारोपण देखील सगळ्यांच्या मान्यवरांच्या उपस्थितीत या ठिकाणी पार पडलेलं आहे आदरणीय सुरेशभाऊ खाडे हे मिरज विधानसभेसाठी लाभलेले एक अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे त्यांच्या माध्यमातून सगळ्या मिरज विधानसभेमध्ये जवळजवळ प्रत्येक गावामध्ये कोठ्यावधीचा हो निधी त्या ते ठिकाणी त्यांनी खर्च केलेला असून या पुढच्या काळात देखील या बेडकगाव ग्रामस्थांच्या वतीनं मी भाऊंना शुभेच्छा देतो त्यांना चांगलं आरोग्य व शतायुष्य ते व्हावेत याच बेडक गावाच्या वतीनं मी या सांगली शहर जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देतो आणि बेडकरांचं देखील या ठिकाणी मी आभार मानतो की भाऊंच्या वाढदिवसाने मी ठिकाणी अतिशय चांगला उपक्रम त्यांनी राबवलात त्याबद्दल मी या सर्वांचं या ठिकाणी धन्यवाद मानतो